तुमचं PAN Card हरवलंय का किंवा इतकं खराब झालं की कुठे वापरायच्या लायकीचं राहिलेलं नाही आणि मग लगेच डोक्यात येतं एजंटकडे जायचं, पाचशे हजार रुपये खर्च, महिनाभर वाट पाहणं. पण थांबा, आता हे सगळं करण्याची अजिबात गरज नाही, कारण तुम्ही फक्त पाच मिनिटात, तेही मोबाईलवरून Original e PAN card download करू शकता. कसं ते मी या व्हिडिओमधून स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, पण त्याआधी एक काम करायचं आहे, हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, कारण प्रोसेस विसरायला वेळ लागत नाही. PAN Card इतकं महत्त्वाचं का आहे? मित्रांनो, आजच्या काळात PAN Card म्हणजे bank account, loan, income tax, SIM card, property deal, सगळीकडे PAN Card लागतो. अशाच जर तुमचं PAN Card हरवलं किंवा खराब झालं आणि वेळेत उपाय केला नाही तर फ्रॉड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण चांगली गोष्ट हीच आहे की सरकारने आता ही प्रोसेस खूप सोपी करून ठेवली आहे. EPAN म्हणजे नेमकं काय, सगळ्यात आधी हे समजून घेऊयात. EPAN म्हणजे तुमचंच PAN Card फक्त डिजिटल स्वरूपात, P D F format, government verified, सर्व ठिकाणी लीगली व्हॅलिड. म्हणजे तुम्ही बँकमध्ये, ऑफिसमध्ये कुठेही EPAN दाखवू शकता. आता लक्ष देऊन ऐका, कारण ही खरी कामाची माहिती आहे. सगळ्यात आधी गुगल उघडा. आता तुमचं PAN Card ज्या कंपनीचं आहे ती वेबसाईट उघडा. समजा एन एस डी एल आहे किंवा यू टी आय आहे, तर गुगलवर सर्च करा download e PAN N S D L किंवा download e PAN U T I. Website उघडल्यानंतर डाउनलोड EPAN या ऑप्शनवर क्लिक करा. आता तुमच्याकडून काही माहिती मागितली जाईल. PAN Card number किंवा आधार कार्ड नंबर ही दोन्ही माहिती टाका. लक्षात ठेवा, पॅन आणि आधार हे लिंक असणं गरजेचं आहे. माहिती सबमिट केल्यानंतर आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका. ओ टी पी व्हेरीफाय झाला की तुमचा original PAN card P D F फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होईल. बस, इतक्यात तुमचं काम पूर्ण. हे पॅन खरंच व्हॅलिड आहे का, हा प्रश्न खूप लोक विचारतात. हे खरंच चालतं का, बँक ॲक्सेप्ट करेल का? तर हो मित्रांनो, शंभर टक्के व्हॅलिड आहे. हा PAN Card इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून इश्यू झालेला आहे, डिजिटल सिग्नेचर असलेला आहे, म्हणून कुठेही वापरता येतो. जर तुम्हाला प्लॅस्टिकचं PAN Card हवं असेल तर तर आता समजा तुम्हाला प्लॅस्टिकचं PAN Card घरपोच हवं असेल तर त्यासाठी पण एजंटची गरज नाही. आता त्याच वेबसाईटवर reprint PAN Card हा ऑप्शन असतो. ॲड्रेस कन्फर्म करा, फक्त पन्नास रुपयाच्या आसपास फीस भरा आणि काही दिवसात PAN Card तुमच्या घरी येतो डायरेक्ट. लोकांची सगळ्यात मोठी चूक ही आहे की बऱ्याच लोकांना ही माहिती नसते, ते एजंटकडे जातात, जास्त पैसे देतात, वेळ वाया घालवतात. पण आता तुम्हाला माहिती आहे, म्हणून कोणाच्या फसवणुकीला बळी पडू नका.
मित्रांनो, आज दिलेली माहिती फक्त तुमच्यासाठी नाही आहे, ती प्रत्येक PAN Card धारकांसाठी आहे. हा व्हिडिओ सेव्ह करा, तुमच्या ना मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, कमेंट करा EPAN माहिती मिळाली म्हणून. अशाच सोप्या सरकारी प्रोसेस समजून सांगणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.